शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रामधील प्रमुख बाजारपेठेमधील कांदा या पिकाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग तर वळूया आपल्या व्हिडिओकडे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 6345 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 2100, कमीत कमी दर आहे 500, सरासरी दर आहे 1200. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक आहे 310 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 2200, कमीत कमी दर आहे 1800, तर सरासरी दर आहे 2000. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे 18,621 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 2200, कमीत कमी दर आहे 100, तर सर्वसाधारण दर आहे 1200. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक आहे 19,800 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 2126, कमीत कमी दर आहे 500, तर सर्वसाधारण दर आहे 1600. पुढची बाजार समिती आहे कळवण. आवक आहे 8850, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आहे 1900, कमीत कमी दर आहे 400, तर सर्वसाधारण दर आहे 1300. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.